एकदा झाले सात जणांचे वनभोजन मजेदार. प्रत्येकाने आणायचा होता पदार्थ चवदार. एकदा झाले सात जणांचे वनभोजन मजेदार. प्रत्येकाने आणायचा होता पदार्थ मजेदार. उड्या मारत आला शुभ्र ससा पहिला, घाईत त्याचा खाऊचा डबा घरीच राहिला. उड्या मारत आला शुभ्र ससा पहिला, घाईत त्याचा खाऊचा डबा घरीच राहिला. दुसरे आले सोनेरी हरिण धावत पळत, त्याने आणले पिशवीत कोवळे कोवळे गवत. दुसरे आले सोनेरी हरिण धावत पळत, त्याने आणले पिशवीत कोवळे कोवळे गवत. तिसरे आले माकड उड्या मारत झाडांवरून, रसदार फळांची आणली टोपली भरून. तिसरे आले माकड उड्या मारत झाडांवरून, रसदार फळांची आणली टोपली भरून. चौथी आली गाय चालताना शेपटी हलवून, गाजराचा हलवा आणला तिने करून. चौथी आली गाय चालताना शेपटी हलवून, गाजराचा हलवा आणला तिने करून. हत्ती आला पाचवा सोंडेवर तोलत मोळी, खुश झाली ऊस पाहून मित्र मंडळी. हत्ती आला पाचवा सोंडेवर तोलत मोळी, खुश झाली ऊस पाहून मित्र मंडळी. सहावी आली चिमणी तिने आणले कणीस, सातवा आला मोर त्याने आणले चणे. सहावी आली चिमणी तिने आणले कणीस, सातवा आला मोर त्याने आणले चणे. सहा जणांनी आणला खाऊ घेतला वाटून, मेजवानी केली चांगली पोटे गेली भरून. सहा जणांनी आणला खाऊ घेतला वाटून, मेजवानी केली चांगली पोटे गेली भरून. पोटे गेली भरून, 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 पोटे गेली भरून,
असेच आमचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, आमच्या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका.
आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, सबस्क्राईब करा. Bye bye.
Bye bye.